न्याय मिळावा. त्यांच्या जी त्यांची जी या ठिकाणी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, या हत्येच्या पाठीमाग जे मास्टर माइंड आहेत, जे आरोपी आहेत, त्यांना या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या न्याय हक्का मागणीसाठी आज या ठिकाणी भव्य असा मूक मोर्चा या ठिकाणी करण्यात काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या लाखोच्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहे. ही लाखोची संख्या या ठिकाणी सांगून जाते की या बीडच्या बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय काय. अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये सगळे पक्ष, सगळ्या संघटना, सगळे जातीपातीचे लोक या मोर्चामध्ये या ठिकाणी उतरलेले आहेत. हा अन्याय अत्याचार गेल्या पाच वर्षापासून जिल्ह्यावरती चालू आहे. या ठिकाणी हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती या ठिकाणी जिल्ह्याला वेठीस धरण्याचं काम करतोय. परंतु हा जो बकासूर आहे, या बकासुराचे पापाचा घडा या ठिकाणी भरलेला आहे आणि तो पापाचा घडा या ठिकाणी आता संपल्याशिवाय राहणार नाही. आता ही जनमानसाची लढाई आहे. संतोष अण्णाच्या बाबतीमध्ये जे घडलं ते उभ्या देशाने या ठिकाणी पाहिलेलं आहे. एक आदर्श सरपंच, त्याची अशी या पद्धतीनं जर हत्या होत असेल तर या जिल्ह्यातल्या नाही तर या महाराष्ट्र.